दोन बालकांचा बळी घेणारा बिबट्या जेरबंद, आमदार सोनवणेंची तंबी, वनविभागाचे शर्थीचे प्रयत्न, मात्र पकडलेला बिबट्या तोच का? यावल तालुक्यात बिबट्याने घेतला दुसरा बळी, आमदार सोनवणे संतप्त. वनविभाग खळबळून झाले जागे, अखेर बिबट्या केला जेरबंद, मात्र पकडलेला बिबट्या तोच का? हाती लागलेला दुसराच. काही दिवसांपूर्वी नरभक्षक बिबट्याने यावल तालुक्यातील किनगाव येथील येथील एका लहान मुलाला आपले भक्ष्य केले होते. तेव्हापासून नरभक्षक बिबट्या मोकाटच होता. अशातच काल रात्री च्या दरम्यान यावल तालुक्यातील राभुर्णी शेतशिवारातील राहत असलेल्या दोन वर्षीय बालिकेचा लचके तोडून जीव घेतला. या अंगावर शहारे आणणारा, थरकाप उडवणाऱ्या घटनेचा चोपडा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी दखल घेत वनविभागास तातडीने उपाययोजना शर्थीचे प्रयत्न, बिबटा तातडीने जेरबंद करण्याची तंबी दिली. वनविभाग खळबळून जागे होत कामाला लागले व दोन वर्षीय बालिकेचा जीव घेतलेल्या परिसरात चार पिंजऱ्यात मेंढ्या ठेवून अखेर तोंडी रक्त लागलेल्या नरभक्षक बिबट्याला वनविभागाने तत्परतेने जेरबंद केले व यावल तालुक्यातील भयभीत झालेल्या जनतेने सुटकेचा निश्वास सोडला.
होती बुवा. आणि ते तिचे मिस्टर आणि तिचा त्या पोटीचा मामा आलेला होता, ते साईडला झोपलेले होते बाजूला. हा.
नाही, मग ही छोटी बेबी इथे झोपली होती का?
हो, इथं इथं मध्ये.
नेलं ती मध्ये झोपला होता, मग ते बाजूला सोडून तिला कसं उपयोग केला?
हा. तेच तर कळालं नाही. नाही, ते काय झालं सर?